माझं नाव हा हार्दिक श्रीकांत देशमुख आहे. मला माझ्या दादांनी सांगितलं होतं बा Lalit Tutorials हे अकोलामध्ये खूप चांगलं आहे, तिथे शिकवलं खूप चांगलं जातं, मॉक टेस्ट खूप चांगल्या प्रकारे घेतात आणि इथचे स्टाफ जे आहे ते खूप म्हणजे माझ्या हिशोबाने खूप छान आहे. म्हणजे सगळे डाऊट क्लिअर करता, डाऊट सेशन असतात, तिथे गेल्यावर तिथे पण डाऊट क्लिअर करतात. काही आपल्याला अडचण आली की लवकर सांगतात आणि असं म्हटलं आपण कितीदाही कितीदाही त्यांना विचारलं तर नाराजी व्यक्त करत नाही, सांगतच राहतात. आणि टेस्ट म्हणजे स्टे बाकीच्या Institute मध्ये कसं टेस्ट म्हणजे एका महिन्यातून एकदा किंवा दोनदा होतात, इथे कसं हप्त्यातून दोन तीनदा होत राहतात, ते मला इथचे खूप आवडलं. आणि कालपांडे सरनं मला खूप हेल्प केली आहे खूप वेळेस. म्हणजे जेव्हा माझे पॅरेंट्स आले होते त्यांना समजून सांगितले बा कसं काय करायचं अजून. आणि जे नन सर आहे बायोलॉजीचे, पांडे सर आहे, हे पण खूप छान शिकवतात. नन सर, प्रशांत सर, अजून नितीन सर हे छान शिकवतात बायोलॉजी. त्याच्याने मला एल टी खूप आवडलं आहे. आणि माझं हे आहे की बा इथचे जे डाऊट क्लिअर करतात ते खूप छान करतात.